करमाळा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांना सुधारित वेतन, राहणीमान भत्ता, भविष्य निर्वाह निधीची थकीत रक्कम मिळावी अशी मागणी ग्रामपंचायत कर्मचारी युनियननं निवेदनाद्वारे केली आहे.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन आणि राहणीमान भत्ता ग्रामपंचायतनं दिला पाहिजे असा शासनाचा आदेश असताना देखील करमाळा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन, राहणीमान भत्ता दिला जात नाही. हे भत्ते मिळू नये म्हणून शासनाने काढलेल्या आदेशाच्या विरोधात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन आणि राहणीमान भत्ता देता येत नाही असा ठराव केला आणि सुधारित वेतन तसेच राहणीमान भत्ता यापासून कर्मचाऱ्यांना वंचित ठेवलंय. शासन निर्णयाप्रमाणे कर्मचाऱ्यांना किमान वेतन, महागाई भत्ता, फरकाची रक्कम देणं ग्रामपंचायतींना बंधनकारक असून शासन निर्णयाच्या विरोधात ठराव करणं हे शासन धोरणाच्या विरोधात आहे. तसं केलं तर ग्रामसचिव आणि ग्रामपंचायत सदस्य हे शिक्षेस पात्र ठरतात. आम्हाला आमचं राहणीमान भत्ता, किमान वेतन, सुधारित वेतन मिळावं, अन्यथा आम्ही विविध प्रकारची आंदोलने करू आणि शासनाच्या आदेशाची पायमल्ली करणाऱ्या, कर्तव्यात कसूर करून पदाचा गैरवापर करणाऱ्या ग्रामपंचायत सचिव तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तात्काळ सेवेतून निलंबित करावं अशी मागणी ग्रामपंचायत कर्मचारी युनियननं निवेदनाद्वारे केली आहे. या प्रसंगी महाराष्ट्र ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष दादासाहेब निमगिरे, सोलापूर येथील रिपब्लिकन सेना जिल्हा संघटक ज्ञानदेव काकडे, ग्रामपंचायत अधिकारी ए ए जरांडे यांनी यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
दादासाहेब निमगिरे, करमाळा तालुका अध्यक्ष, ग्रामपंचायत कर्मचारी युनियन करमाळा तालुका अध्यक्ष. तर आमच्या तालुक्यामध्ये आज अखेर ऐंशी ते नव्वद ग्रामपंचायती अशा आहेत की ते राहणीमान भत्ता व पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के किमान वेतन देतच नाहीत. मागाय गेले असता कुठली ग्रामपंचायत देते, कुठली हेच उत्तर देतात ग्रामसेवक. बॉडीने द्या नाही सांगितलं. जर जास्त प्रश्न मागितलं तर ग्राम ते काढण्याची धमकी देतात, हाणण्या मारणे सुद्धा इतकेपर्यंत परिस्थिती येते. त्यामुळे आमचा कर्मचारी गरीब असल्यामुळे पुढचं पाऊल घेऊ शकत नाही.
मग प्रामुख्याने तुमची मागणी काय आहे?
आमची प्रामुख्याने मागणी आहे आमचा राहणीमान भत्ता व पंचवीस टक्के व पन्नास टक्के निधी ग्रामपंचायतच्या हिश्श्याचा ते आम्हा आमच्या आम्हाला मिळावा.
राहणीमान भत्ता तुमचा हा किती दिवसापासूनचा दिलेला नाही?
आमचा दोन हजार सात पासून राहणीमान भत्ता हे कुठल्याही ग्रामपंचायतीने दिलेला नाही.
दोन हजार सात सालात.
कर्मचारी युनियनच्या वतीनं करमाळा तालुक्यात करमाळा तालुक्यात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या अनेक तक्रारी आणि अडचणी वर आम्ही चर्चा करण्यासाठी आज बैठक आयोजित केली होती. पण या बैठकीच्या दरम्यान असं निदर्शनास आलं की शासनाने लागू केलेले निर्णय ह्या करमाळा तालुक्यात पंचायत समितीच्या वतीनं सगळे धुडकावून लावलेले आहेत. सात आठ दोन हजार तेरा रोजी किमान वेतन आणि राहणीमान भत्ता हा देण्यात यावा असं शासनाचे आदेश असताना सुद्धा पंचायत समितीमार्फत योग्य कारवाई होणं गरजेचं आहे. परंतु ह्या तालुक्यातील सगळ्या एकशे पंच एकशे पंचेचाळीस कर्मचारी आकृतीबंधातील आणि एकशे पाच ग्रामपंचायतीच्या मासिक बॉडी किंवा ग्रामसभेत ह्या शासन निर्णयाला विरोध करण्यासाठी ठराव घेऊन आमची आर्थिक परिस्थिती काय चांगली नसल्यामुळे आम्ही काय कर्मचाऱ्याला वेतन देऊ शकत नाही असा निर्णय घेतलेला आहे. ह्या निर्णयाचा आम्ही आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या वतीने निषेध करतो आणि कर्मचाऱ्याला जर आता या पंचायत समितीने लक्ष घालून किंवा शासनाने लक्ष घालून जर न्याय नाही दिला तर एक महिन्याच्या आत आम्ही प्रखर आंदोलन करू.
करमाळा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची जो महागाई भत्ता, सुधारित वेतन हे जे काही शासनाने दोन हजार आठच्या जी आरनुसार लागू केलेलं आहे ते अद्यापपर्यंत अपवादात्मक फक्त करमाळा तालुकाच असा आहे की या ठिकाणी तो दिला गेलेला नाही. तर याच्यामुळं जे काही ह्या योजनेपासून किंवा ह्या मिळणाऱ्या भत्त्यापासून जो कर्मचारी वंचित आहे ह्याची कुठेतरी वाचा फुटली पाहिजे म्हणून रिपब्लिकन सेनेने असा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत हे सुधारित वेतन आणि कर्मचाऱ्यांचा जो काही महागाई भत्ता आहे हा जोपर्यंत दिला जात नाही काय तोपर्यंत कुठल्याही ग्रामपंचायतला काम करू दिलं जाणार नाही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकूण महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला दोन हजार आठला की दोन हजार सात पासून हा भत्ता दिला गेला पाहिजे, ह्याच्या विरोधात ग्रामसेवकांनी असा ठराव केला की हे आम्ही देऊ शकत नाही. म्हणजे की शासन एकीकडे जी आर काढतंय आणि दुसरीकडे शासकीय कर्मचारीच त्याच्या विरोधात ठराव करतोय, हे कुठेतरी घृणास्पद गोष्ट आहे. तर शासनाच्या विरोधात पदाचा गैरवापर करून ज्या ग्रामसेवकांनी असा ठराव केलेला आहे ह्या ग्रामसेवकांवरती फौजदारी गुन्हा दाखल करून आणि ज्या ग्रामपंचायत सदस्यांनी हा ठराव पारित करण्यास सांगितला आहे ते ग्रामपंचायत बरखास्त करावी ही रिपब्लिकन सेनेची मागणी आहे. आणि जोपर्यंत ह्यांचा हा भत्ता दिला जात नाही तोपर्यंत रिपब्लिकन सेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेन. यात जर काही अनुचित प्रकार घडला तर या सर्वस्वी पंचायत समिती करमाळ्याचे बी डी ओ काळेसाहेब हे जबाबदार असतील.
पंचायत कर्मचाऱ्याच्या संदर्भात शासन निर्णय जो झालेला आहे आणि जो निर्णय प्राप्त होत आहे त्या संदर्भात आम्ही ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामपंचायतींना वेळोवेळी कळवलेले आहे, आदेश दिलेले आहेत. ग्रामपंचायत कर्मचारी यांचा राहणीमान भत्ता असो, कर्मचारी किमान वेतन असो किंवा इतर सेवाविषयक बाबी आहेत त्या चे वेळोवेळी पालन करण्याच्या ग्रामपंचायतीला सूचना दिलेल्या आहेत. आणि यापुढे आज जे निवेदन प्राप्त झालेलं आहे त्या संदर्भात पाठपुरावा करण्याची आम्ही दक्षता घेत आहे.
आणि जर समजा त्या अधिकाऱ्यांनी जर तुम्ही दिलेल्या आदेशाचं पालन नाही केलं तर पुढील कारवाई आपली राहणार आहे का?
पुढील कार्यवाही शासन निर्णयानुसार राहील.
प्रतिनिधी Sheetalkumar Mote, N T V news, Karmala.